नमस्कार माझ्या बांधवांनो आणि भगिनींनो, आज आपण आपल्या स्वराज्य आरोग्य मोहिमेच्या दुसऱ्या दिवशी भेटतोय आणि या दुसऱ्या दिवशी आज आपण अगदी त्याच्या सहज सोप्या सकारात्मक उपायांवर चर्चा करणार आहोत. जसं की आरोग्याचे आपल्या आजूबाजूच्या वातावरणात पाहिले तर अनेक विषयांवर, अनेक मुद्द्यांवर आणि अनेक समस्यांवर बोललं जातं. जसं अजून पाहिलं तर आपल्या आजूबाजूच्या वातावरणात त्यांची खूप मोठी चर्चा देखील होते, बट त्याचं पूर्ण लॉजिकली उत्तर देणारं किंवा त्याचं लॉजिकल उत्तर सांगणारं कोणीही नसतं. पण आपलं मास्टर रायटर स्पीकर चॅनल त्याचं उत्तर नक्कीच घेऊन येईल हा आत्मविश्वास मी तुम्हाला सांगू शकतो. आज अनेक जणं येतात, प्रश्न मांडून निघून जातात, विषय मांडून निघून जातात, but master writer speaker channel हे एकमेव चॅनल आहेत की ते लोकांच्या प्रश्नांबद्दल, सामाजिक प्रश्नांबद्दल, जसं की आपल्या आरोग्याच्या प्रश्नांबद्दल सणसणीत आणि खणखणीत उत्तर देखील आपल्यासाठी घेऊन येतं. कारण लोकांच्या लाईफमध्ये खूप मोठी व्हॅल्यू ॲड व्हावी आणि लोकांच्या हेल्थमध्ये आपण खूप कॉन्ट्रीब्यूट करावं असा मास्टर रायटर स्पीकर चॅनलचा नेहमी उद्देश असेल. आणि आज आपण एका खूप मोठ्या छान प्रसंगांना थ्रू शिकून काहीतरी याची सुरुवात करूया. तर प्रसंग असा होता की एक खूप मोठे डॉक्टर होते आणि त्यांची एक बायको होती, बरोबर. त्यांच्या बायकोला संपूर्ण दररोज दिवसभर पूर्ण चोवीस तास त्यांना बॉडी पेन व्हायचा आणि इतका बॉडी पेन व्हायचा की ते आपले सगळे घरकाम असेल, आपल्या ऑफिसचे कामं असतील किंवा जे जे त्यांच्या जबाबदाऱ्या होत्या ते त्यांना झेलायचे नाही, ते त्यांना पे त्यांना ते व्यवस्थित मॅनेज नाही करता यायच्या. आणि त्याचबरोबर अजून आपण प्रमुख म्हटलं तर ते तीन मुलांची आईसुद्धा होती आणि काम करत असताना देखील त्यांना थकवा जाणवायचा, त्यांचं ब्लड प्रेशर वाढायचं, त्यांचे डोळे कमजोर झाले होते, त्यांचे स्किन प्रॉब्लेम्स जास्त वा वाढत चालले होते किंवा त्यांची संपूर्ण बॉडी, हाडं ही दिवसेंदिवस खराब होत चालली होती. आणि त्यांच्या लग्नाला फक्त दहा वर्ष झाली होती. एके दिवशी डॉक्टरांनी त्यांच्या पत्नीला पोषक तत्वांचा सल्ला दिला. त्या त्यांच्या पत्नीने ते पोषक तत्व घेण्यास संपूर्ण नकार दिला. बट येत्या काही दिवसात त्यांनी पोषक तत्व त्यांच्या आहारात समाविष्ट केलं आणि दररोज ते पोषक तत्व दिवसेंदिवस योग्य पद्धतीनुसार ते घ्यायला लागले. आणि चमत्कार पाहिला तर त्यांच्या अजून जर आपण त्यांच्याबद्दल सांगितलं तर त्यांना हॉर्स रायडिंगची खूप मोठी आवड होती आणि त्याच वेळेला त्यांच्या डोळ्यात चमक दिसायला लागली, त्यांचं आरोग्य अजून स्वस्थ, निरोगी आणि निकोप दिसू लागलं आणि ते प्रत्येक जबाबदारी अगदी समर्थपणे पेलू शकले. याचं मुख्य कारण म्हणजे पोषक तत्वाचा आहार त्यांनी दररोज घेतला आणि त्यांचा लाभदायक फायदा देखील त्यांच्या पत्नीला झाला.